भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेत सांगतात, मी प्रत्येक प्राण्याच्या शरीरात वैश्वानर अग्नीच्या रूपानं राहतो, प्राण अपान वायूच्या साहाय्यानं अन्न पचवतो. म्हणजेच आपल्या शरीरात जे अन्न पचतं, जी ऊर्जा तयार होते ती साधी सोपी गोष्ट नाही, ती परमात्म्याचीच शक्ती आहे आणि ही शक्ती म्हणजेच पित्त. नमस्कार, मी डाॅक्टर अक्षता सप्रे आणि स्वरूप आयुर्वेद या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण वात दोष समजून घेतला, आज आपण पित्ताविषयी बोलणार आहोत. पित्तदोष काय आहे आणि शरीरात त्याचं महत्त्व काय आहे हे आज आपण बघूया. पित्त हा शब्द मूळ तप या धातूपासून आलाय. तप म्हणजे तापवणं, शिजवणं, बदल घडवणं. जिथं उष्णता आहे, जिथं रूपांतरण आहे, जिथे काहीतरी शिजतंय तिथे पित्त असतं. पित्ताचं मुख्य काम म्हणजे पचन, पण फक्त पोटातलं पचन म्हणजे पित्त नव्हे. जे अन्न खातो ते सूक्ष्म रूपात बदलून शरीरात शोषलं जाईल इतकं बारीक करणं हा बदल पित्तामुळे होत असतं. अन्नाचं रूपांतरण सूक्ष्म नॅनोपार्टिकलमध्ये करणं आणि मग ते शोषणं हे काम पित्तामुळे होत असतं. पित्त अन्नातूनच ऊर्जा निर्माण करतं आणि ही ऊर्जा आपल्या शरीराच्या प्रत्येक पेशींमध्ये वापरली जाते. जेव्हा शरीराला नवीन इंधनाची गरज असते तेव्हा आपल्याला भूक लागते. भूक लागणं ही एक संवेदना असली तरी तिच्या मागेसुद्धा पित्त आहे. अन्न पचताना तिथं योग्य ओलावा लागतो आणि त्यासाठी शरीराकडनं पाण्याची मागणी केली जाते, म्हणजे आपल्याला तहान लागते. म्हणजे तहान आणि भूक लागणं ही पित्ताची कामं आहेत. फक्त जेवणं आणि त्याचं पचन होणं एवढंच नाही, तर खाल्लेल्या अन्नाची चव लागणं आणि खाल्ल्याचं समाधान मिळणं ह्या गोष्टीसुद्धा पित्तामुळं होतात. जसं कच्चं फळ पिकताना त्याचा रंग बदलतो, त्याची चव बदलते, त्याचा वास बदलतो, तसाच बदल किंवा तसंच transformation होण्यामागे पित्त हे कारणीभूत असतं. ग्लो म्हणजे तेज किंवा प्रभा, आपलं सौंदर्य हे जे आहे ते पित्तामुळं असतं. पण फक्त बाह्य सौंदर्यच नव्हे तर आपली स्मरणशक्ती, विचारांचं सौंदर्य हे सुद्धा पित्तावर अवलंबून आहे. जसं कॉम्प्युटरमध्ये डाटाचं कोडिंग डिकोडिंग होतं, तसं आपल्या शरीरामध्ये माहितीचं कोडिंग डिकोडिंग करणं आणि ती साठवण्याचं काम पित्त करत असतं. पित्त फक्त पोटावर नाही तर मनावर सुद्धा परिणाम करतं. धैर्य म्हणजे संकटावर मात करण्याची शक्ती पित्तामुळे मिळते. त्याचबरोबर राग, संताप, बंडखोरी या भावनासुद्धा शरीरामध्ये पित्तामुळेच तयार होतात. अन्यायाविरुद्ध उभं राहण्यासाठी कधीकधी ह्या गोष्टीसुद्धा गरजेच्या असतात. म्हणजेच डिफेन्स आणि अटॅक या दोन्ही गोष्टी उत्तम राहण्यासाठी योग्य प्रमाणात योग्य पित्ताची गरज असते. पित्ताच्या बाबतीत बऱ्याच जणांचा गैरसमज असतो. मला अॅसिडीटी होते, घशात जळजळत आहे, दात आंबतायत किंवा डोकं दुखतंय म्हणजे पित्त आहे असं लोकांना वाटतं. पण पित्त म्हणजे अॅसिडीटी नव्हे. संतुलित पित्तामुळेच योग्य भूक लागते, तहान लागते, आपण जे अन्न खातो ते व्यवस्थित पचतं आणि जेवण झाल्याचं समाधानसुद्धा मिळतं.
शरीराचं, देहाचं, बुद्धीचं सौंदर्यसुद्धा पित्तावरच टिकून राहतं. पण हे कधी? जर पित्त संतुलित असेल तरच. जर पित्ताचं असंतुलन झालं तर अनेक आजार, मग अम्लपित्त, चिडचिड, डोकेदुखी ह्या सगळ्या गोष्टी व्हायला लागतात. म्हणजे पचनापासून बुद्धीच्या प्रकाशापर्यंत, धैर्यापासून सौंदर्यापर्यंत सगळीकडे पित्त महत्त्वाचं आहे. आपल्याला फक्त एवढंच करायचं आहे की हा पित्तरूपी जो अग्नी आपल्या शरीरात आहे तो नॉर्मल ठेवायचा आहे, फार प्रखर होणार नाही याची काळजी घ्यायची आहे, म्हणजेच पित्ताचं संतुलन राखायचं आहे. तर हे पित्ताचं संतुलन आपण कसं राखायचं ते आपण यापुढच्या काही एपिसोडमध्ये समजून घेऊ. तोपर्यंत आयुर्वेदानं सांगितलेल्या गोष्टी ऐकूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.